बातम्यांची पहिली पसंत सुपर महाराष्ट्र न्यूज मला आता भेटायला एस पी पण आले होते आणि त्यांनी सांगितले की आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत एल सी बी होती डी एस बी होती वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला विपण लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लुपफॉल राहिले वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती तरीही ते झालं आणि ज्याच्या कमरेलं वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का असंही माझं म्हणणं आहे पण शेवटी कायदा सुव्यस्त आहे आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज सत्तेच्या ताकदीमुळे हे केलं विरोधकांना तेच म्हणलं कारण विरोधकाकडती आमच्या चुलत्या पत्नीवरती बोलण्यासारखं काहीच नाही आपण बघितलं असेल आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय आपणही बघितलं असेल कुठलेच की सिंगल अलिकेशन्स बनवून जे नाही झाले कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो कधीच कुठली गोष्टी केली नाही पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला दाखवलं त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी सावंत शेतकऱ्यांना असे मूल्य म्हणून दाखवलं म्हणजे विरोधकाकडं तानाजी सावंतवरती बोलायला काहीच मुद्दा नाही त्यामुळे त्यांचे पदाधिकारी पाठवायचं कार्यक्रमात गोंधळ घालायचा मला असंच वाटतं की त्याच्यापैकीच हा एक एखादं प्रकार असा हवा सर सोनारी घटना घडलेली आहे त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे का तपास कुठल्या दिशेने सुरू आहे काल रात्री आम्हाला जवळपास अडीच वाजता सूचना भेटली होती त्या त्याच्यामध्ये असे एस ए गोळीबारी झाली आहे तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम नंतर डी पी ओ आणि आम्हीसुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे त्या अनुषंगाने ते, ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे याबाबत काही सी सी टी व्ही फुटेज वगैरे दिल्याचं त्याबाबत काय सी सी टी व्ही भेटली आहे आपण आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सी सी टी व्ही शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहे